नमस्कार मंडळी, वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली ओळख तर झालेलीच आहे. तर पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषय आहे विद्यार्थ्यांचे आरोग्य. तसं पाहिलं तर विद्यार्थ्यांचे आरोग्य ही गोष्ट साधी आहे, पण आपण नेहमी विद्यार्थ्याचे गुण, स्पर्धा परीक्षा यावर चर्चा करतो, पण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे याचा आपल्याला थोडा थोडा विसर पडत चाललेला आहे असं लक्षात येतं. याचं कारण असं आहे, जेव्हा सकाळी प्रार्थनेच्या वेळेस एका वेळेस तीन तीन चार चार विद्यार्थी चक्कर येऊन पडतात आणि विद्यार्थ्यांची जेव्हा आपुलकीने चौकशी केली जाते तेव्हा विद्यार्थ्याचं उत्तर असतं की मी जेवण करून आलेलो नाही, मी नाश्ता केलेला नाही, मी गोळ्या खाल्लेल्या नाहीत. मग असं का होतं? विद्यार्थी सकाळच्या प्रहरी ताज्या वातावरणामध्ये सुद्धा चक्कर येऊन कसा पडतो यावर जर चर्चा केली तर आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तर या ठिकाणी मिळू शकतात. मंडळी, सध्या हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाची ध्येय वेगवेगळी आहेत आणि ठरलेली आहेत आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी विद्यार्थी आपापल्या परीनं धावतो आहे, पालक आपापल्या परीनं धावते आहेत आणि यामुळं जे मुख्य गोष्ट आहे दीर्घायुष्य, चांगले आरोग्य, या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या कुठंतरी दुर्लक्षित राहिलेल्या आपल्या लक्षात येतात. मग विद्यार्थ्यांच्या नुसत्या अभ्यासाकडं, त्यांच्या भौतिक सुविधेकडं, त्यांचे ट्युशन, शाळा, क्लासेस याकडं लक्ष देऊन चालते का? तर नाही. विद्यार्थ्यांना जर स्वस्थ, तंदुरुस्त आणि आरोग्यदायी ठेवायचं असेल तर त्यांच्या छोट्या छोट्या सवयीकडं सुद्धा आपण जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, त्याचबरोबर त्यांची नियमित सात तास झोप या गोष्टी प्रत्येक पालकाने जाणीवपूर्वक लक्ष देऊन केल्या पाहिजेत, तरच विद्यार्थी सक्षम बनेल आणि स्पर्धेमध्ये टिकेल. कारण स्पर्धेचा, अभ्यासाचा हा ताणतणाव विद्यार्थ्यावर असतोच आणि त्याचसोबत जर त्यांनी आहार घेतलेला नाही, योग्य संतुलित आहार जर विद्यार्थ्यांनी घेतलेला नसेल तर विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक समस्यांना सामोरं जावं लागतं. यासाठी मंडळी, विद्यार्थ्यांचा आहार योग्य दिला तर त्यांची नियमित हजेरी शाळेत राहते, त्यांच्या आरोग्यामुळे होणारा मानसिक ताणतणाव कमी होतो, त्यांचं लक्ष अभ्यासावर केंद्रित राहतं, त्यांची प्रत्येक विषयाची स्मरणशक्ती वाढते, त्याचबरोबर मित्राशी त्यांचे चांगले संबंध निर्माण होतात, सहकार्य, टीमवर्क, सकारात्मकता या गोष्टी मूल वातावरणामध्ये शिकत असतं.
मग या सगळ्या गोष्टीकडं पालकांना आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. विद्यार्थी सकाळच्या वेळी संतुलित आहारामध्ये दूध, फळे, भाज्या, डाळी यांचं सेवन कसं करतील? त्याचबरोबर त्यांच्या आरोग्यविषयक बाबी जाणून घेत असताना त्यांना कमीत कमी दहा मिनटे तरी व्यायामाची सवय आपण लावली पाहिजेत. योग्य प्राणायाम यामुळं विद्यार्थ्यांचं अभ्यासाकडं लक्ष केंद्रित होतं. दिवसभराच्या धावपळीमधून जर विद्यार्थ्यांनी रात्री उशिरापर्यंत जागरण केले तर त्यांना आरोग्यविषयक समस्यांना तोंड द्यावं लागतं. यासाठी संध्याकाळी रात्री कमीत कमी आठ तास तरी झोप त्यांना आवश्यक आहे. याचबरोबर विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक स्वच्छतेकडेही आपण जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागतं. हात धुण्याच्या सवयी, दात स्वच्छ साफ करण्याच्या सवयी, केस नखे स्वच्छ ठेवणे, कपडे स्वच्छ वापरणे या बाबतीत विद्यार्थ्यांना आवर्जून सांगावं लागतं. कारण बरेच पालक येतात, त्यांची तक्रार असते की मुलगा नऊ वाजेपर्यंत झोपेतला उठत नाही, साडेनऊला शाळेत कसा येणार विद्यार्थी? तर यासाठी लवकर उठणे, लवकर झोपणे ह्या सवयी विद्यार्थ्यांना लावल्या पाहिजेत, जेणेकरून की त्याची सर्व कामे वेळेमध्ये तो पूर्ण करू शकेल. त्याचबरोबर छोट्या छोट्या आरोग्याच्या सवयी, स्वच्छता, नीटनेटकेपणा, साफसुथरेपणा, कपडे व्यवस्थित घालणे या सर्व गोष्टीचे सूक्ष्म संस्कार पालकांनी घरामध्येच मुलांवर केले तर समस्या निर्माण होणार नाहीत. त्याचबरोबर मुलाचे खेळ, वाचन, छंद या गोष्टीसुद्धा पालकांनी आवर्जून लक्ष देऊन जोपासायला पाहिजेत, जेणेकरून की त्यांच्याकडे आत्मविश्वास वाढेल, प्रेरणा मिळेल. यासाठी पालकांनी मुलांसोबत नेहमी चर्चा करावी, त्यांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्यात, त्यांचे छंद झोप जोपासावेत, मुलांची यश अपयश शांतपणे हाताळावे. नाहीतर एखाद्या बाबतीमध्ये मुलांना अपयश आले, एखाद्या विषयामध्ये कमी मार्क पडले तर पालकांची आरडाओरडा होतो, विद्यार्थी तणावाखाली वावरतात. काही काही पालक नुसतं शाळेमध्ये आमच्या भेटीसाठी आलेत हे जर त्या मुलांना कळालं तर मुलं अक्षरशः वर्गात रडायला सुरुवात करतात. माझे पप्पा मला घरी गेल्यावर मारतील, मॅडम माझ्याविषयी चांगलं सांगा माझ्या पप्पाला, असं मुलं विनंती करतात. तर या सगळ्या गोष्टीपासून मुलांना दूर ठेवलं पाहिजे. ताणतणाव विरहित घरातलं वातावरण ठेवलं तर मुलाची एकाग्रचित्त वाढते. नाहीतर मुलं सद्यस्थितीमध्ये मेंटल फॅटिंगकडे वळत आहेत. त्याचा अर्थ असा आहे, एकाच विषयाविषयी विद्यार्थी आपलं लक्ष केंद्रित करत आहेत.
मग ते गणित असेल, विज्ञान असेल, हिंदी असेल, मराठी असेल आणि त्यामुळं इतर विषयांचा अभ्यास दुर्लक्षित होत आहे. असं न होता सर्व बाबी समजून घेऊन तर आरोग्यविषयी तक्रारी सुरू होतात. यासाठी मंडळी, त्यांच्या संतुलित जेवणाचं वेळापत्रक ठरवा, त्यांच्या झोपेचं वेळापत्रक ठरवा. त्यासाठी त्यांच्यासोबत कमीत कमी तीस मिनटं तरी गप्पा मारा, जेणेकरून की त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या सवयी जाणून घेऊन त्या सोडवण्याचा आपल्याला प्रयत्न होईल. म्हणून मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसोबत आपण परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.